GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता घडीची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. राज्यातील या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या परीक्षेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण एक वृत्त प्रदर्शित झालेलं होतं आणि या संदर्भात अधिकृत खुलासा देणारं शासन pressnote प्रदर्शित झालेले आहे. नेमकी काय आहे ही pressnote आणि याचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना होऊन त्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, पवित्र प्रणालीमार्फत निवडलेल्या सर्व शिक्षण सेवक शिक्षक यांना शिक्षण सेवक कालावधीमध्ये परीक्षा उत्तीर्ण करणं बंधनकारक असल्याच्या बातमीबाबत खुलासा देणारी pressnote प्रदर्शित झालेली आहे. बऱ्याच यूट्यूब चॅनलवरती, बऱ्याच सोशल मीडियांच्या माध्यमातून जिल्हा परिषद शिक्षकांना आणखी एक परीक्षा द्यावी लागणार या बातम्या झळकत होत्या आणि या संदर्भातली pressnote प्रदर्शित झालेली आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनांना त्यांच्या व्यवस्थापनातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर 21,677 रिक्त पदासाठी एकूण 19,986 पदाकरिता पात्र उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली होती. आणि या अनुषंगानं शासन निर्णय दिनांक 19/6/2013 अन्वये विहित केलेल्या धोरणास अनुसरून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मागणीप्रमाणे सेमी इंग्रजी माध्यमांचे शिक्षक उपलब्ध करून देण्याबाबत शासनपत्र दिनांक 25/1/2024 अन्वये निर्देश दिलेले आहेत. तसेच अशा शिक्षकांच्या नियुक्तीनंतर शिक्षण सेवक कालावधीमध्ये त्यांच्या कौशल्य चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विद्या प्राधिकरण, छत्रपती संभाजीनगर इंग्रजी भाषेशी संबंधित तज्ज्ञ संस्थेकडून घेण्याचे निर्देश देखील या पत्रात देण्यात आलेले आहेत. सामान्य कुटुंबातील पाल्यांना जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सुद्धा इंग्रजी माध्यमातून चांगलं शिक्षण मिळावं व त्यांच्या पालकांना परवडत नसूनही इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळावर अवलंबून राहावं लागू नये या दृष्टीनं इंग्रजी विषयांचे अधिक ज्ञान असलेले शिक्षक या प्रक्रियेतून मिळवण्याच्या हेतूनं ही परीक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात 30/1/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या pressnoteद्वारे स्पष्टता करण्यात आलेली असून त्यानुसार संबंधित उमेदवारांनी आपले प्राधान्यक्रम नोंदवलेले आहेत. त्यानंतर सेमी इंग्रजी माध्यमांच्या रिक्त पदासाठी उमेदवारांनी दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेऊन शिफारस करण्यात आलेली आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 1288 उमेदवारांची सेमी इंग्रजी माध्यमासाठी पोर्टलमार्फत शिफारस झालेली आहे. एकंदरीत पाहता ही परीक्षा केवळ वर नमूद केलेल्या उमेदवारांच्या पुरतीच मर्यादित आहे. पवित्र पोर्टलमार्फत निवड झालेल्या अन्य अभियोग्य योग्यताधारक काही चा याशी काहीही संबंध नाही. असं असतानाही वस्तुस्थितीची कोणतीही खातरजमा न करता अथवा शासन निर्णय न वाचता काही मंडळींनी समाज माध्यमाद्वारे, काही वर्तमानपत्रामध्ये शिक्षण सेवक कालावधीमध्ये सर्व शिक्षकांना पुन्हा एक परीक्षा द्यावी लागणार असल्याचं वृत्त प्रसारित केलेलं आहे. साधन व्यक्तीसंदर्भात करावयाच्या कारवाई संदर्भात शासन निर्णयावर शासन स्तरावर अद्याप अंतिम निर्णय झालेला आहे आणि याबाबत प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बुलेटिनद्वारे अधिकृत माहिती प्रसारित केली जाईल आणि या संदर्भात शासनाकडून दिल्या जाणाऱ्या अधिकृत सूचना बुलेटिनद्वारे दिल्या जातात अथवा मंत्री कार्यालयामार्फत दिल्या जाणाऱ्या प्रेस नोटद्वारे अथवा वार्तालापद्वारे दिल्या जातात. त्यामुळे कोणत्याही अन्य प्रकारे प्रसारित होणाऱ्या धोरणात्मक निर्णयाची पुष्टी झाल्याशिवाय त्यावर विश्वास ठेवू नये असं आवाहन माननीय शिक्षण मंत्री यांनी केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच या संदर्भातली बातमी जी प्रदर्शित केली गेलेली आहे ती बातमी खूप चुकीची आहे, खोटी आहे. त्यामुळे याच्यावर विश्वास ठेवू नये. या संदर्भातलं हे प्रेस नोट प्रदर्शित झालेलं आहे. त्यामुळं असे कुठल्याही पद्धतीची परीक्षा शिक्षकांना असणार नाही. फक्त जे इंग्रजी माध्यमासाठी जे शिक्षण सेवक ज्याने अप्लाय केलेलं आहे त्यांच्यासाठीच ही परीक्षा असणार आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी प्रेस नोट होती. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असेल नक्की कमेंट करा. धन्यवाद.